जपानचा असा सैनिक जो युद्धाच्या समाप्तीनंतर सुद्धा 29 वर्षांपर्यंत लढा देत राहिला. दुसऱ्या महायुद्धाशी संबंधित बऱ्याच कथांवर बरेच काही लिहिले गेले आहे. हॉलिवूडमध्ये दुसऱ्या महायुद्धाबद्दल एकापेक्षा एक चित्रपट बनवले गेले आहे. परंतु आज आम्ही तुम्हाला दुसऱ्या महायुद्धात सामील असलेल्या एका सैनिकाची रंजक कथा सांगणार आहोत, ज्याच्या देशाने युद्ध हरले होते आणि त्या देशाने आपला पराभव देखील स्वीकारला होता. पण या सैनिकाने माघार घेण्यास नकार दिला. त्याने पुढील 29 वर्ष दाट जंगलामधून शत्रूंविरुद्ध लढा चालूच ठेवला. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clearcut Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Clearcut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वप्रथम आपण 1944ची ती घटना जाणून घेऊयात. सन 1939मध्ये हिटलरच्या जर्मनीने पोलंडच्या चढाईसह दुसऱ्या महायुद्धाच्या आगीत जगाला ढकलले. या युद्धाचा पाया युरोपमध्ये ठेवण्यात आला होता, परंतु याचा शेवट आशियामध्ये जाऊन संपला. 1944मध्ये जेव्हा जर्मनी आणि युरोपमधील त्याच्या सहयोगी देशाचा पराभव झाला, परंतु जपानने आपला झेंडा आशियामध्ये उंचावलेला होता. जपानने अमेरिकेच्या पर्ल हार्बरवर बॉम्बस्फोट केला आणि त्याला थेट युद्धात सामील होण्यास भाग पाडले. अमेरिका आणि जपान यांच्यात तीव्र लढाई झाली. 26 डिसेंबर 1944 रोजी जपानी इम्पेरियल आर्मीचे दुसरे लेफ्टनंट हिरू ओनिडाला जपानच्या दिशेने वाटचाल रोखण्यासाठी फिलिपिन्समधील छोट्या बेटावर पाठविण्यात आले. ओनिडाला त्याच्या वरिष्ठ कमांडरने कोणत्याही परिस्थितीत शरण न जाता युद्ध सुरू ठेवण्याचा आदेश दिला होता. लंबॅक बेटावर अमेरिकन सैन्याने पूर्ण ताकदीने हल्ला केला आणि 1945 मध्ये ते ताब्यात घेतले. या लढाईत ओनिडाच्या टीमच्या बहुतेक जपानी सैनिकांना एकतर ठार मारण्यात आले किंवा त्यांनी आत्मसमर्पण केले. पण दुसरा लेफ्टनंट हिरू ओनिडा आणि त्याच्या 3 साथीदारांनी कसा तरी पळून जाण्यास यश मिळवलं आणि जंगलात लपून बसले. तिथून ओनिडा आणि त्याच्या साथीदारांनी अमेरिकन सैन्य, फिलिपिन्सच्या सैनिक आणि त्यांची साथ देणाऱ्या स्थानिक लोकांविरुद्ध गनिमी युद्ध केले. 1945 मध्ये अमेरिकेने 2 जपानी शहरं हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकून त्याला गुडघे टेकण्यास भाग पाडले. जपान शरण गेल्यानंतर दुसरे महायुद्ध संपले. महायुद्ध संपल्यानंतर संपूर्ण जग सामान्य परिस्थितीकडे येण्याचा प्रयत्न करीत होता. पण दुसरा लेफ्टनंट हिरो ओनिडा आणि त्याच्या साथीदारांनी जंगलात अजूनही त्यांची पोझिशन कायम ठेवली होती. खरं तर युद्धाच्या वेळी पॅसिफिक महासागराच्या बेटीवरील हजारो जपानी सैनिक जंगलात लपून राहिले. युद्ध संपले आहे हे त्यांना ठाऊकच नव्हते. या सैनिकांनी पूर्वीप्रमाणेच लुटणे आणि हल्ले करणे सुरू ठेवले. हे हल्ले रोखण्यासाठी अमेरिकन सैन्याने शरण गेलेल्या जपानी सैनिकांसोबत फिलिपिन्सच्या जंगलात विमानाने हजारो काही स्लिप्स जंगलात टाकल्या आणि घोषित केले की आता युद्ध संपले आहे, म्हणून आता सैनिकांनी घरी परत यावे. बहुतेक सैनिक स्लिप्स बघून परत गेले, परंतु हिरो ओनिडा आणि त्याच्या साथीदारांचा विचार बदलला नाही. त्यांना वाटले की ही अमेरिकन सैन्याची युक्ती आहे, म्हणून त्यांनी स्लिप जाळून हल्ले चालूच ठेवले. सन 1959 पर्यंत हिरो ओनिडाची टीमही थकल्यासारखे होऊ लागली. पोलिसांशी झालेल्या चकमकीत दुसऱ्या सदस्याचा मृत्यू झाला, तर 3 सदस्यांपैकी एकाने आत्मसमर्पण केले. दशकानंतर ओनिडाच्या टीमचा शेवटचा साथी कोजुका यांनाही स्थानिक पोलिसांसमवेत शूटआउटमध्ये ठार मारण्यात आलं. या लोकांनी महायुद्ध संपल्यानंतर 25 वर्षापर्यंत ही लढाई सुरूच ठेवली. आता ओनिडा जंगलात एकटाच राहिला होता, पण तरीही तो माघार घेण्यास तयार नव्हता. 1972 मध्ये कोजुकाच्या मृत्यूची बातमी जपानमध्ये पोहोचली तेव्हा तिथे खळबळ माजली, कारण जपान सरकारने सहमती दर्शवली होती की आता रणांगणात त्याच्या कोणताही सैनिक नाही. यानंतर जपानमधील सेकंड लेफ्टनंट हिरो ओनिडाबद्दल चर्चा तीव्र झाली. लोकांना असे वाटले की ओनिडा अजूनही देशासाठी युद्ध करीत आहे. यानंतर जपानी सरकारने पुन्हा एकदा त्यांना शोधण्यासाठी जंगलात शोध पथक पाठविले, परंतु ते रिकामेच परत आले. नोरियो सुझुकी या जपानी तरुणाने जपान सरकारच्या अयशस्वी प्रयत्नानंतर सेकंड लेफ्टनंट हिरो ओनिडा यांना शोधण्यासाठी निर्णय घेतला. त्याला साहसी आणि शोधात खूप रस होता. शेवटी त्याने फिलिपिन्सच्या जंगलात ओनिडाला शोधून काढलं. ओनिडाने सुझुकीला सांगितले की त्याच्या कमांडरने कोणत्याही किमतीवर शरण न जाण्याचे आदेश दिले होते, जे तो अनुसरण करीत होता. मग नोरियो सुझुकीने त्याला जपानच्या युद्धाच्या सत्याबद्दल सांगितले आणि जपानी लोकांच्या मताबद्दल जागरूक केले. मग त्याला खात्री पटली, पण सत्य जाणून घेतल्यानंतरही ओनिडाने शरण जाण्यास नकार दिला. नोरियो सुझुकीने ही गोष्ट जपान सरकारला जाऊन सांगितली. तेव्हा जपानी सरकारने त्या लष्करी अधिकाऱ्याचा शोध सुरू केला, ज्याने दुसऱ्या लेफ्टनंट हिरो ओनिडाला लुंबांग बेटावर आदेश देऊन पाठवले होते. तो लष्करी अधिकारी रिटायर होऊन पुस्तक विक्रेता म्हणून काम करीत होता. जपानी सैन्याने त्याला फिलिपिन्सच्या जंगलात पाठविले. त्याच्या आदेशानंतर हिरो ओनिडा फिलिपिन्स सरकारला शरण गेला. फिलिपिन्स सरकारने युद्धाच्या नियमानुसार त्याला माफ केले आणि त्याला घरी परत जाऊ दिले. 1974 मध्ये वयाच्या 18व्या वर्षी सैन्यात सामील झालेला ओनिडाने जंगल सोडले तेव्हा तो 52 वर्षाचा होता. जपानमध्ये त्याचे जबरदस्त स्वागत झाले. त्यानंतर जपानमधील कित्येक रेडिओ स्टेशनवर त्यांची शूरगाथा सांगण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आले होते. ओनिडा यांनी 2014 मध्ये 91व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. आजकाल कुणीही एखाद्या राजकीय पक्षाला सपोर्ट करून स्वतःला राष्ट्रभक्त समजतोय, पण खरी राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम काय असते हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळलंच असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच आपल्या clearcut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.